नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत जानेमाने डीपी रोड, जे व्यापाऱ्यांचं अं, महत्वाचं ठिकाण मानलं जातं, अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक आठ मध्ये. प्रभाग क्रमांक आठ मध्ये इच्छुक नगरसेवक देखील या ठिकाणी आपल्या सोबत आहे आणि व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष राकेशजी चोपडा आपल्या सोबत बसलेले आहेत. प्रभाग क्रमांक आठ ची काय समस्या आहे हे आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया व त्यांच्या पुढची भूमिका काय राहील तेच देखील आपण या ठिकाणी जागृत घेऊ. तर सर्वप्रथम राकेशजी, आपलं नमस्कार.
नमस्कार,
Lok maharashtra news मध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये जनतेची काय समस्या आहे किंवा आतापर्यंत काय त्रास झालेला आहे किंवा काय व्हायला पाहिजे, ही भूमिका काय राहील?
आमच्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये डीपी रोड हे महत्वाची बाजारपेठ आहे, पण सुविधाचा दृष्टिकोनातून बघितलं तर डीपी रोड हा नेहमीच अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेला आहे. या अतिक्रमणासाठी आम्ही भरपूर वर्षापासून आंदोलनं केली, उपोषणं केलीत, डफडे बजाव आंदोलन केले, ज्या माध्यमातून प्रशासनाची कुंभकर्णी झोप उडायला पाहिजे. पण हे सर्व पाहता आम्हाला फक्त प्रशासनाकडून आश्वासनाचाच पाऊस पाडण्यात आला आणि व्यापारी वर्ग हा जेव्हा आक्रमक होतो त्यावेळेस त्यांची जी भूमिका असते ती म्हणजे वखाण्याजोगी राहते. आता या डीपी रोडला तुम्ही बघसाल तर इतकं मोठं मार्केट आहे, इथे सुविधाचा अभाव म्हणसाल तुम्ही तर इथे पार्किंगला जागा नाहीये. त्याच्यानंतर पार्किंगला कमी जागा आहे, त्यातल्या त्यात अतिक्रमण एवढं आहे की तो साठ फुटाचा रोड हा दहा फुटावर आणून ठेवला गेलेला आहे. दुसरी आहे की पूर्ण गावात लाइटिंग झालेली आहे, पूर्ण गाव हे उजेडात आहे, पण डीपी रोडवर तुम्ही रात्री सात ते आठ वाजताच्या दरम्यान आले तर इथे तुम्हाला अंधकारात दिसेल. त्याच्यामुळे मार्केटवर विपरीत परिणाम होतो. अंधार असल्यामुळं ग्राहक वर्ग यायला घाबरतो. त्याच्यानंतर इथे सतत चोऱ्या होतात, घर दुकानचे फोड दुकानवर पण भरपूर वेळा चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. पण प्रशासनाकडून कॅमेऱ्याची तुम्ही व्यवस्था बघसाल तर कुठंच नाहीये. पोलीस प्रशासनाने माग लांडे साहेब असताना इथे कॅमेरे लावले होते, वाघ साहेब असताना, तर ते कॅमेरे सद्यस्थितीत तुम्ही बघितले तर सगळे कॅमेरे बंद असले असेच आहे. आणि चोरी झाली तर प्रशासनाकडे त्याचं काहीच नाही. इथे गाड्या चोरी होतात, अतिक्रमणाचा इतका प्रश्न आहे आणि डीपी रोड हा मुख्य बाजारपेठ असल्यामुळे इथे येणारे लोक फक्त प्रभागातलेच नसून आपल्या पूर्ण चिखली शहरातून पब्लिक आपल्या मेन मार्केट असल्यामुळे इथे येते.
तर राकेशजी, आपण जे बोलला त्याला सहमत आहे आम्ही, परंतु काही गोष्टी अशा आहेत की आता आम्ही गेल्या दोन तीन दिवसामध्ये या ठिकाणचं काही चित्रीकरण केलेलं आहे. त्या या रोडवरती रात्री जे तुम्ही बोललात अंधार खूप आहे, यासाठी आपण काही निवेदन वगैरे नगरपालिकेला दिलेत का?
आम्ही आमच्या माध्यमातून भरपूर निवेदन दिलेली आहे आणि त्या निवेदनाचं मी म्हटलं ना, पहिले मी बोललो याबद्दल की प्रशासन दरबारी आम्ही भरपूर निवेदनं दिली, आंदोलनं दिली, पण प्रशासनाने त्याची काहीच दखल दिली नाही.
आणि आम्ही असं ऐकलं की आता सध्या शिवसेनेकडनं आपण उमेदवारी देखील लढ लढवचा आहे असा विचार आपला आहे, तर नेमकं काय त्याच्यात काय भूमिका राहील?
हो, मी आमच्या शिवसेनेकडे माझा अर्ज सादर केलेला आहे. पक्षश्रेष्ठींनी मला आदेश दिले तर मी लढण्यास इच्छुक आहे आणि मी लढण्याचा म्हणजे या राजकारणात उतरण्याचा माझा काहीच उद्देश नाही आहे. पण आता असं झालेलं आहे की ज्या लोकप्रतिनिधींना आपण काही उद्देशाने निवडून देतो, निवडून आल्यानंतर ते लोकप्रतिनिधी जनतेची पूर्ण निराशाच करतात. जो हा पूर्वीचा अनुभव मी सांगतोय. आम्हाला होणाऱ्या त्रासामध्ये फक्त कचरा उचलणे, नाल्या काढणे हे नगरसेवकाचं काम नाहीये. म्हणजे मी तर असं विजन तयार करून ठेवलेलं आहे की मला कधी जनतेने संधी दिली तर मी कचरा उचलण्यासाठी, त्याच्यानंतर नाल्या काढण्यासाठी, स्वच्छतेसाठी कधी नगरसेवकाला नगरसेवकाची त्या मालमत्ता धारकाला गरज पडणार नाही. हे असं नियोजन मी माझं विजन तयार करून ठेवलेलं आहे. भरपूर काही गोष्टी आहेत ती मी एकदा उमेदवारी माझी जाहीर केल्यानंतर मी काय करू शकतो हे मी जनतेला सांगणार आहे. आणि माझा जो उद्देश आहे की येत्या पाच वर्षामध्ये जसं अं, एक आपण जे म्हणतो ना आत्मनिर्भर भारत, ज्याच्या ज्याच्या पाऊल आपण उचलत आहे, तसा मी आत्मनिर्भर प्रभाग आणि त्याचबरोबर आपली आत्मनिर्भर चिखली असं विजन मी तयार करून ठेवलेलं आहे. मी पुन्हा या एकदा उमेदवारी जाहीर झाली तर मी जनतेसाठी काय करणार आहे हे मी सगळं तयार करून ठेवलेलं आहे.
तर भाऊ, चिखली शहरात आता बरेचसे या रणधुमाळीमध्ये बरेचसे नेते म्हणताय की आम्ही स्वच्छता अभियान करू, कचरा गाड्या आणू, बरे नळ सोडू वेळेवर, म्हणजे अशा बऱ्याचशा भूमिका किंवा आश्वासनं आता सध्या नगरसेवक देते, याच्यावरती आपली भूमिका काय राहील?
सध्याच्या घडीला रणधुमाळी जी आहे निवडणुकांची, तर सध्या सगळा आश्वासनाचा पाऊस तर सगळीकडून होणारच आहे आणि हे पहिल्यापासून होत आलेलं आहे. स्वच्छता तुम्ही म्हणसाल तर मी तुम्हाला पहिलेच बोललो की माझ्या विजनमध्ये स्वच्छता साठी नगरसेवकाची काहीच गरज नाही. प्रत्येक मालमत्ता धारक हा स्वच्छतेसाठी कर भरत असतो.
नळासाठी टॅक्स भरत असतो. तर आता तुम्ही नगरसेवक आणि स्वच्छता हे कधी कॉम्बिनेशन धरसाल तर हे साफ चुकीचं आहे. कारण की मागच्या चार वर्ष होत आले आता प्रशासकाचंच राज्य चालू आहे. तर प्रशासकाच्या राज्यामध्ये पण स्वच्छतेसाठी घंटागाड्या हे ते हे सर्व चालूच आहे. याचं कारण काय आहे की हे सगळं जे आहे हे आपण जो टॅक्स भरतो त्याच्या भरोश्यावर चालू आहे. आज कुठे समजा कचरा उचलला नाही गेला तर त्याच्यासाठी नगरसेवकांनी फोन नगरसेवकाला फोन करायचा, मग घंटागाडी येणार, हे साफ चुकीचं आहे. डायरेक्ट जागरूक नागरिक व्हा. आपल्याकडे आता तर प्रशासनाने ते स्कॅनर लावलेले आहेत, तर ते काही शोभेसाठी नव्हते नाही लावलेले. त्याच्या मागचा उद्देश असा आहे की घंटागाडी ही तुमच्याकडे रोज यावी आणि त्या घंटागाडीवाल्याने ते स्कॅनर करावं की मी तुमच्याकडे येऊन गेलो, याच्यासाठी आहे ते. तर ह्या प्रशासनाचा भाग आहे, याच्यासाठी काही नगरसेवकाची काहीच गरज नाही. आपण प्रशा आपण जागरूक नागरिक व्हा ना, कुठपर्यंत कुबड्या घेता? आपण जागरूक व्हा. आरोग्य विभाग आहे नगरपालिकेमध्ये, त्यांचे नंबर घ्या, त्यांना फोन करा. अहो त्यांचे पगार कशावरून निघतात? आपण टॅक्स भरतो तेव्हा त्यांचे पगार निघतात. आणि आपल्याला आपण भरलेल्या टॅक्सला ते सेवा देत नसतील तर त्याच्यासाठी भरपूर काही मार्ग आहे. याच्यामध्ये नगरसेवक, प्रशासन, आपण प्रशासनाला जबाबदार धरा. आपण कोणत्या नगरसेवकाला, कोणत्या नगराध्यक्षाला जबाबदार धरू नका. हे फक्त माध्यम आहे, पण तुम्ही यांच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हीच टॅक्स भरता, त्याच्यावर नगरपालिका चालते. आणि आपण भरलेल्या टॅक्सचा मोबदला, त्याचा फायदा आपल्याला व्हायलाच पाहिजे. थोडं जागरूक नागरिक व्हा ना. आता डीपी रोडवर मी म्हणतो ना, स्ट्रीट लाईट आवश्यक आहे. इथे संध्याकाळी भाजीपाला मार्केट भरतो, त्याच्यात महिला येतात भाजीपाला घेण्यासाठी. नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत ते बिचारे आपल्या दुकानात थाटून बसतात आणि तिथे खरेदीसाठी व्यापारी वर्ग, महिला वर्ग येतो. तर त्यांच्या सुविधेसाठी प्रशासनाने काय तरतूद करून ठेवलेली आहे? आम्ही खुल्या डोळ्यांनी बघतो, कारण की आम्ही इथं रहिवासी आहे. आम्हाला रोज इथे काय गतिविधी होतात ह्या प्रशासनाला नंतर आम्हाला अगोदर कळतात. आणि ग्राउंड लेवलवरून तिथे जे प्रशासक बसलेले आहेत त्यांना योग्य नियोजन जातच नाही, म्हणून इथे अंधार आहे. योग्य नियोजन कधी झालं असतं तर पूर्ण गावात जे हायमास्ट जे लावलेले आहेत, तर डीपी रोडवर कधी पाच जरी लावले असते तर इतर लखलख उजेड झाला असता आणि व्यापारी वर्गात पण आनंदाचं वातावरण झालं असतं, चोऱ्याचं प्रमाण कमी झालं असतं. इथं गाड्यांचे चोऱ्या होतात. आणि प्रशासन कधी खरंच लक्ष देऊन राहिलं असतं तर जे कॅमेरे बंद आहेत ते कॅमेरे चालू झाले असते.
आळा बसला असता चोऱ्यांवर. म्हणजे भरपूर काही करण्यासारखं आहे, पण आपणही जागरूक नागरिक राहत नाही, त्याच्यामुळे आपण प्रशासनावर अवलंबून राहतो, नगरसेवकावर अवलंबून राहतो. मला कधी जनतेने संधी दिली तर मी भरपूर काही प्र म्हणजे प्रभागात करण्यासारखं आहे, जे मी फक्त शब्दातून न म्हणजे आश्वासनाचा पाऊस मला पाडायचा नाही, मला कार्य करायचं आहे आणि मी कार्यकर्ता आहे. मला कधी पक्षश्रेष्ठीने खरंच प्रभागाची आणि लोकांनी कधी त्यांच्या सेवेची संधी दिली तर मी माझ मला भेटलेल्या संधीचं सोनं.
तर मित्रांनो, आपण व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष राकेशजी चोपडा यांचे मत आपण जाणून घेतलेलं आहे. ते उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पुढची भूमिका स्पष्ट करणार आहे असं त्यांचं मत आहे. त्यांनी बरेचसे आंदोलन या डीपी रोडसाठी केले आणि तिथे लाईट्स, कॅमेरे हे प्रशासनाकडून गरजेचे असं व्यापाऱ्यांच्या वतीने त्यांनी आपल्याला ग्वाही दिलेली आहे. तर नक्कीच पुढील भागामध्ये आपण प्रभाग क्रमांक आठच्या जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबतो. कॅमेरामन कार्तिक गुबेसह मी प्रशांत जयवाड, Lok maharashtra news, Chikhli.